निवडणुकीच्या काही काळाआधीच महायुती सरकार आणि महायुती सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक धडाडीचे निर्णय घेतले. यातीलच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये आर्थिक सहाय्य म्हणून दिले गेले. योजनेची घोषणा होताच अनेकांनी या योजनेचा विरोध तर केलाच, काहींनी ही योजना निवडणुकीपुरती असून निवडणुकीनंतर योजना बंद होण्याची भविष्यवाणीही केली होती. पण योजना निवडणुकीनंतरही चालू राहणार असून महायुती सरकार निवडून आल्यावर महिलांना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार असल्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. या योजनेच्या पाठिंब्यावर त्यांचं सरकारही निवडून आलं आणि त्यांना आता दोन महिन्यापेक्षा अधिक जास्तचा काळही झाला आहे. त्या एकवीसशे रुपयाचं काय झालं ते अजून कळालेलं नाही. वाढीव रक्कम देण्याऐवजी योजनेतूनच पाच लाख महिलांना अपात्र करण्याची घोषणा करण्यात आली. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिली. नेमकं कोणत्या महिलांना राज्य सरकारकडून अपात्र ठरवण्यात आलं आहे, अपात्रित अपात्रतेचे निकष कोणते आहेत आणि अजून किती महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहता DC MARATHI. निवडणुकीच्या ऐन तोंडावर महायुती सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दरमहा पंधराशे रुपये देण्याचे ठरवले आणि योजनेची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी केली गेली. जिल्हाधिकाऱ्यांपासून ते गावातील ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका सर्वांना या योजनेची अंमलबजावणीची कामे सोपवली. राज्यभरातून जवळपास दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी या योजनेस अर्ज केले. अर्ज पात्रतेसाठी राज्य सरकारकडून नियमावली जाहीर झाली होती, परंतु निवडणुकीचा काळ डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने नियम शिथिल करत दोन कोटी चौतीस लाख महिलांना पात्र ठरवून त्यांना या योजनेत सहभागी करून घेतलं. पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये हप्ता मिळत गेला. पहिल्या टप्प्यात तीन हजारांचे पैसे एकत्रित खात्यात जमा झाले. आचारसंहितेचा काळ फक्त पुढील दोन महिन्याचे पैसे एकत्रित खात्यात जमा करण्यात आले. असे सर्व मिळून आतापर्यंत सात हप्ते थेट महिलांच्या खात्यात जमा झाले आहे. या योजनेची मोठ्या प्रमाणात महायुतीने जाहिरात केली. मोठमोठे मेळावे घेऊन राज्यातील महिलांना या योजनेत सहभागी करून त्यांना लाभ मिळवून दिला. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात या योजनेची चर्चा झाली. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते राज्यातील निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या भरघोस मतामध्ये या योजनेचा मोठा वाटा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात पुन्हा महायुती सरकार बहुमतानं आलं असे असताना मात्र महायुती सरकारने योजनेची अर्जाची पडताळणी सुरू करण्यात करण्यास सुरुवात केली आहे. जानेवारी महिन्यात कॅबिनेट बैठकीत याबद्दल निर्णय घेण्यात आला होता. यावर मंत्री आदिती तटकरे यांनी काही निकषाचा आधार घेऊन पडताळणी करणार असल्याचं सांगितलं होतं. आज त्यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर ही पोस्ट केली. त्यात त्यांनी पाच लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती दिली. या महिलांना अपात्र ठरवण्यात लावलेले निकष हे खालीलप्रमाणे आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी सरकार आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे. त्यानुसार अर्जाची छाननी होईल. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना च्या आतील लाभ मिळणार नाही. एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना अर्जाबद्दलची पुनर्विचार केला जाणार आहे. एखादा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर त्याला या योजनेतून एक हजार रुपये याआधीच मिळत आहे. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे पाचशे रुपये देऊन पंधराशे रुपयाचा फरक भरून काढला जाईल. नंबर तीन, चार चाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे. अशा महिलांना लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. नंबर चार, आधार कार्डावर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. तसेच केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधारची ई केवायसी सुद्धा केली जाणार आहे. पाच, विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल अशा अर्जाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. आज कोणत्या महिलांना वगळण्यात आले तर संजय गांधी निराधार योजनेची लाभार्थी असलेली महिला दोन लाख तीस हजार, पुन्हा वय जर पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल अशा महिला एक लाख दहा हजार, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छित योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार. हे पाच निकष का ठरवले तर याआधी अडीच कोटी महिलांना लाभ देणाऱ्या सरकारनं आता अर्जाची पडताळणी करण्यास सुरुवात केली. याबाबतही आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. दीड दोन महिन्याच्या कालावधीत जिल्हास्तरीय कार्यालय, आयुक्तालय कार्यालयात तक्रारी प्राप्त झाल्या. याआधी अडीच कोटी महिलांना लाभ देणाऱ्या सरकारनं आता अर्जाची पडताळणी करायला सुरुवात का केली याबाबत आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. दीड दोन महिन्याच्या कालावधीत जिल्हास्तरीय कार्यालय, आयुक्त कार्यालयात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. नाव आणि आधार नंबर वेगवेगळा असणं, काही काही दोन वेळा अर्ज केलेले आढळून आलं आहे आणि काही महिला लग्नापूर्वी महाराष्ट्रात वास्तव्यास होत्या, त्या आता दुसऱ्या राज्यात रहिवासी आहेत. अशा महिलांचे अर्ज काहींनी चुकीचं हमीपत्र जोडलेलं आहे. अशा तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून आल्या आहेत. प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार शासन निर्यात निर्णयातील पाच निकषाच्या आधारे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी करण्याचं ठरवलं आहे. शासन निर्णयात कुठेही बदल केलेला नाही असं आदिती तटकरे यांनी अधोरेखित केलं होतं. तसेच पुढच्या दहा ते पंधरा दिवसात किती महिलांचे अर्ज बाद होतील याचा अंदाज येईल असंही त्यांनी यावेळी नमूद केलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी DC MARATHI या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की.